रामकृष्ण हरी, जय हरी. शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झाली दोस्तांनो. आता आता विषय असा आहे दोस्तांनो, कर्जत तालुक्यापासून आमचं गाव आहे ना, गाव कंप्लीट 20 किलोमीटर आहे. तर 20 किलोमीटरवरती तुम्हाला मी काय धावणार आहे माहिती का? तर विषय असा आहे, तर लाडकी बहीण तुम्हाला तो योजना माहिती आहे, बरोबर? तर बघू आपण विचारू लाडक्या बहिणीचे पैसे कोणा कोणाला भेटलं. काय म्हणते मग?
काय म्हणता?
हा, काय भेटलं तुला? पैसे भेटलं का?
हा, लाडक्या बहिणीचं वय.
हा.
अजून रुपया नाही भेटला तर काय माहिती केव्हा भेटायच्यात लाडक्या बहिणीचे पैसे. आता नुसतं म्हणतात खरं, पण माणसाला बायांना कळतंय का लाडक्या बहिणीचं कसं आहे? बहिणीकडनं घेत्यात आणि भावा भावा भाव आपल्याला ओवाळतात, असं झालं या. बहिणीचंच घेत्यात आणि आपल्यालाच ओवाळणी टाकतात लाडक्या बहिणीला. हा, पण कसं घेत्यात?
कसं?
मोबाईलचा बॅलन्स वाढवलाय बरं का. मोबाईल नाही का? मोबाईलचा बॅलन्स वाढला, सगळीकडे वाढ केली, कशात म्हणजे असं ठेवलंच नाही, सगळ्यातच वाढ वाढवून ठेवली या. आणि मग आपलंच घेतात आणि आपल्याच ओवाळणी टाकतात. त्याचं काय मग काय देतात तिथं की लाडक्या बहिणीने दिले, लाडक्या बहिणीला देतात ते म्हणून देतात, सारखीच म्हणतात या. हम्म?
बर, तरी बी आता लोकांना पैसे भेटलं.
आता आम्हाला तर काय भेटलं?
आता 3-3 हजार रुपये भेटलं.
हा. आणि इकडं ऐका नाही, ऐका की इकडं मी नाही घेतलं, माझं अजून आलं बी नाही, फॉर्म पण भरला नाही.
आता तुला बी भेटलं, तुला घेतलं मग.
आणि तुम्हाला खरं सांगते, आता इकडं बॅलन्स फक्त पहिले किती होता? 100 रुपये चार्ज होता रिचार्ज मारायला. आता किती झाला? 300 रुपये झाला. म्हणल्यावर बघा ना मग किती दीड आपल्याकडनं 200 रुपयाने घेतात आणि एक पट्टी दोन पट्टीने आपल्याकडनं घेतात आणि एक पट्टी आपल्याला देतात. म्हणल्यावर त्याचा काय उपयोग आहे का? आपल्यालाच घ्यायचं आणि आपल्यालाच ओवळायचं, <laughs> म्हणजे फसवणूक चालली आहे.
बघ किती हुशार आहे हा. आणि मग आता तुला कस काय बोलावं बाबा?
आणि लाडकी बहीण आणि अजून आपल्यापाशी शंभर म्हणजे किती लाखा लाखाचं मोबाईल येतं, कोणाचं 50,000चं, कोणाचं 20,000चं मोबाईल, आणि त्याचा काय बॅलन्स नसला की ते दबडं होतं या. डबडं होऊन ते घरात पडतंय ते.
डबडं होतंय.
मग काय, ते बॅलन्स संपला की ती पण वाजत नाही आणि काहीच नाही की त्याचा मग ते ते कचरा पेटीतच जमा होतोय तो मोबाईल, म्हणजे काहीच उपयोग होत नाही त्या मोबाईलचा.
म्हणजे ह्याचा अर्थ तुला पैसे भेटल्यात?
पैसे भेटलंच नाहीत मला.
100% पैसे भेटल्यात. किती भेटलं माझं दाव बरं इकडं. हा, किती पैसे भेटले तुला?
मला बाई, मला अजून रुपया पण नाही भेटला.
हा. आणि काय करणार तू पैसे भेटल्यावर?
पैसे तर भेटून द्या की, भेटल्यावर बघू त्याचं काय होतंय आणि काय करावं त्याचा उपयोग नंतरने. आता ती काय पैसे भेटणार तेवढं बॅलन्सलाच जाणार आहे पैसे मोबाईलला.
होय.
हा, मग काय होणार आहे?
म्हणजे लाडक्या बहिणीचा तुला काय उपयोग नाही.
नाही.
आणि पैसे आले आले कोणाला
अहो, नाही, इतर बायका म्हणतात म्हणतात आपण घर पण परपंचात आपण त्याला हे करू, हातभार लावू, अमक तमक, पण हातभार लावायचं तर लांबच राहिलं पण.
तर चला असू दे. आता आमच्या बायडीचं नियोजन असं आहे की दोस्तांनो, ती काय बोलायचंच काम नाही तिला काय. आता आमची हर्षदा काय म्हणती? हर्षदा बाई, तुला भेटलं का गं लाडक्या बहिणीचे पैसे?
नाही भेटलं.
नाही भेटलं होय. पुरीला खबर द्याय नाही तर मग सगळ्यांना द्याय पाहिजे दिलं आहे का नाही?
का नाही? बरोबर आहे का नाही? द्याय पाहिजे का नाही द्याय पाहिजे?
द्या पाहिजे.
आणि मग का तुला तर आता भेटलं नाही तर मग आता काय पोरीला नुसतं बायांनाच लाडकी बहीण आणि पोरी कुठं सोडायच्या? पोरीला नाही भाऊ हा आहे का नाही? पोरीला पण द्याय पाहिजेत का नाही? मग जाऊ दे बरोबर, आता देत नाही तर.
अहो, मुलींना शाळेत भेटत होतं पैसे.
हा बर, हा काय झालं मग?
हा.
काय झालं मग?
मुलींना भेटत होतं, कपडे ही भेटत होते मुलींना शाळेमध्ये, वह्या पुस्तकं मिळायची. पण सगळंच बंद केलं. नुसतं बँकेचे खाते खोला आणि बँकेचं काढा आणि अमकं करा आणि तमकं करा आणि रुपया त्या खात्यात अजून आला नाही मुलींसाठी पण. कसली स्कॉलरशिप.
नाही बरं का, तेवढं खरं आहे बरं का, 100% मुलींना आहे ना, मुलींना कम्प्लेट तुम्हाला सांगतो आता लय नाही बरं का, पण एक 4-4 वर्ष झालं खाती खोलून मुलींची. हर्षदा, तुझं किती असताना खोललं होतं का? हा अगं आता तुम्हाला धावतो, तुझं किती असताना खातं खोललं होतं का?
पाचवीत.
पाचवीत असताना खातं खोललं, पैसे जमा झालं नाही झालं?
नाही झालं.
बघा नाही झालं. आता तू कितीला? 11वीला. नाही झालं बरं का. तू किती असताना खोललं होतं गौरी?
मी होय, मला नाही आठवत.
आणि मग तुला काय आठवतं? खायचं आठवतं का?
नाही.
हा? तुझं किती असताना खोललं होतं?
सातवीत.
बरं, तुझं सातवीत असताना तुला पैसे भेटले का? नाही भेटले.
आणि त्याला त्याला मी जॉईन झाली बर का.
नाही.
आणि तिला ही मम्मी जॉईंट या बरं का, ही मम्मी जॉईंट या त्या ह्याला
मीच झाले. हा. जॉईन खातं खोलाय सांगितलं होतं आणि त्याला मी जॉईन झाले.
किती पैसे गेले तुझं जॉईंट खातं खोलायला?
माझं काय, आपल्याकडनंच 500-500 रुपये जमा करून घेतलेत खात्याला.
होय का?
हम्म.
अरे बापरे. आणि त्यातले पैसे त्यातलं किती गेलं सर?
मग?
500-500 म्हणलं तर तीन पोरींचं 1,500.
1,500 झालं हो.
पैसे किती जमा झाले?
मग आणि अजून शिवाय एक अजून हा सांगते तुम्हाला, कुपन बंद केलं या आणि हा कुपनाचं बी पार काहीच मिळा नाही, काय व्हाय नाही हा.
खरंच 2 महिने बंद केलंय आम्हाला. आता कोणा कोणाचं बंद केलंय काय माहिती, पण आमच्या राशीन भागात तर बंद केलंय, कारण गेल्या
काहीच मिळा नाही. आता सगळ्यांचं अंगठ ऐका की नाही म्हणतात कुपनवाले म्हणतात, दुकानदार म्हणतात की सगळ्यांचे अंगठे लागतात.
गेली
आता दरवेळेस कुपन आणायला जाताना सगळ्यांना अंगठं द्यायचं म्हणल्यावर कवर आता सगळ्या पुरीला शाळा आहे, सगळं आहे, ते कसं जाताना सांगा बरं मग ते.
बरं असू द्या. नमस्कार, जय हरी. Rama saykar युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत आहे. तर चला नमस्कार, जय.